नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवडमधील श्री सिद्धनाथ मंदिराशेजारी असलेला सिद्धनाथ मठ संस्थान म्हसवड, जी गुरुशिष्य परंपरेने चालत आलेली जागृत गादी आणि या गादीचे पाचवे मठाधिपती श्री श्री रविनाथ महाराज गुरु हिरानाथ महाराज जागृत श्री सिद्धनाथ मठ गादी संस्थान म्हसवड या ठिकाणी आज आपण आलो आहोत. चला तर जाणून घेऊया या सिद्धनाथ मठाबद्दल आपण माहिती. नमस्कार महाराज.
नमस्ते.
काय सांगाल या मठाबद्दल?
हा मठ पूर्वीपासून पूर्व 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 परंपरेनुसार श्री सिद्धनाथांची इथं गादी आहे आणि हा गुरुशिष्य परंपरेचा मठ आहे. हा गुरुशिष्य परंपरेची गादी असून हे मी ह्या मठाचा मठाधिपती म्हणून माझी पाचवी पिढी आहे. गुरुशिष्य परंपरेनुसार आधी आमचे गुरु होते, त्यांचे गुरु होते आणि त्यांच्या गुरूंचे गुरु असे गुरुशिष्य परंपरेची ही गादी असल्यामुळे ही आतापर्यंत चालत आलेली ही माझी पाचवी पिढी आहे. श्री सिद्धनाथांची गादी ह्या मठामध्ये आहे आणि आमच्या गुरूंची समाधी, गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या मूर्ती, उजव्या सोंडेचा गणपती अशा ह्या मठामध्ये मूर्ती आहे. आणि इथून दोन वेळचा नैवेद्य श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यांना आरतीच्या वेळेस सोहळ्यामध्ये स्वतः मठाधिपतींनी करून घेऊन जायचं असते आणि हे परंपरा अशी चालत राहण्यासाठी हे गुरुशिष्य परंपरेची गादी आहे.
महाराज, आता सांगा की तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून या सिद्धनाथ मठामध्ये आहात?
मला लहानपणीच वाहिलेलं आहे. पूर्वी कसे नवस असायचे की मुलं जगत नसेल तर एखादा मुलगा देवाला वाहेल, असं मला इथं वाहिलेलं आहे या मठामध्ये. आणि हा मठ गुरुशिष्य परंपरेनुसार हा चालत आलेला आहे आणि नंतर हे असाच पुढं चालणार आहे.
तुम्ही जेव्हापासून या सिद्धनाथ मठामध्ये आला आहात तेव्हापासून काय काय सुविधा इथे केल्या?
हे पूर्ण सगळं माळवदी होतं पहिलं, हे नंतर पाडून स्लॅबचं बांधलं आणि आता हे एवढं मोठं मठाची सुधारणा झालेली आहे. आणि दैनंदिन कार्यक्रम म्हणजे इथं भजन, प्रत्येक गुरुवारी भजन असते, दोन टाईम देवाला नैवेद्य असतोय, भक्तगण असतात, अन्नदान असतंय, साधू संतांना येतात मठात, त्यांची सेवा केली जाते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.